आज सोमवार सतरा जून उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे तसंच उजनी धरणात आतापर्यंत किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दरवर्षी जुलै महिन्यात उजनी भरण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सून पूर्व पाऊस उजनी धरण क्षेत्रात जोरदार पडलाय. यामुळे दौंडमार्गे आवक येण्यास सुरुवात झाली आहे. यात मागील दहा दिवसांमध्ये उजनी धरणामध्ये पाच टी एम सीहून अधिक पाणी जमा झालंय. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सायंकाळपासून हीच आवक कायम आहे. काल सायंकाळी देखील उजनीत तीन हजार दोनशेहून अधिक क्युसेकनं पाणी जमा होत होतं. उजनी धरणात सदोतीस पॉईंट सत्याहत्तर टी एम सी इतका पाणीसाठा झालाय, तर यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी आहे. सध्या उजनी धरण मायनस अठ्ठेचाळीस पॉईंट एकतीस टक्क्यांवरती आहे. मागील दहा दिवसात उजनी धरण बारा टक्क्यांनी वधारलंय.